नमस्कार, मी विशाल दत्तात्रय जाधव, टेट अभियोग्यताधारक. माझी आई श्रीमती गुंताबाई यांच्यावर सध्या विघ्नहर्ता हॉस्पिटल धुळे येथे उपचार चालू असून सध्या त्या I C यूमध्ये आहेत. ब्रेन स्ट्रोक झाला आहे मेजर. आज रोजी वीस बावीस दिवस हॉस्पिटलमध्ये पूर्ण झाले आहेत. हॉस्पिटल व मेडिकलचा खर्च खूपच झाला आहे व पुढे किती खर्च येईल हे सांगता येणार नाही. आईची प्रकृती चिंताजनक आहे, परंतु डॉक्टरांनी अजून किती दिवस I C यूमध्ये ठेवायचे हे सांगितलेले नाही. तसेच माझे वडील देखील हयात नाहीत, त्यामुळे सर्व जबाबदारी ही माझ्यावर असून सध्या माझ्याकडे जॉब दे देखील नाही आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना या आर्थिक संकटातून सावरण्याची विनम्रपूर्वक विनंती करतो की आपण मला आपल्या इच्छेनुसार मदत करावी. आपण केलेली आर्थिक मदत ही माझे मानसिक मनोबल उंचावणारे असून याबद्दल मी आयुष्यभरासाठी आपले ऋणी राहील व आपण जी काही मदत केली आहे ती येणाऱ्या काळात प्रामाणिकपणे परत करण्याचा प्रयत्न करेन. सोबत फोन पे, गुगल पे नंबर देत आहे. धन्यवाद.